कल्पना करा, वर्ष आहे अठराशे पन्नास. मुंबईच्या टाउन हॉलजवळ एक जुनं झाड आणि त्या झाडाखाली बसलेले काही सावकार, व्यापारी आणि उद्योगपती. ना ऑफिस, ना संगणक, ना स्क्रीनवर चालणारे आकडे, पण तरीही चर्चा सुरू आहे. या कंपनीचा फायदा काय होईल, ह्या शेअरचं भवितव्य काय? कोण सांगेल की या साध्याशा गप्पा एके दिवशी भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा बनतील. ही आहे बॉम्बे स्टॉक एक्स्चेंज म्हणजेच B S Eची गोष्ट. एका झाडाखालून सुरू होऊन आज जगातील सगळ्यात जुन्या आणि प्रभावशाली शेअर बाजारांपैकी एक बनलेली संस्था. नमस्कार, मी मनीष काविंदकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आजच्या भागात. आजचा भाग आपला खास कशावर असणार आहे हे तर तुम्हाला माहीत पडलं असेलच, पण सोबत हा प्रश्न देखील पडला असेल की आज आम्ही का तुम्हाला याबद्दल माहिती सांगणार आहोत. तर मंडळी, आज आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस आणि ठीक आजपासून दीडशे वर्षांआधी आजच्याच तारखेला म्हणजेच नऊ जुलै अठराशे पंच्याहत्तर रोजी बॉम्बे स्टॉक एक्स्चेंज सुरू झाला. आणि म्हणूनच आजच्या भागात आपण बॉम्बे स्टॉक एक्स्चेंजबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. आज आपण B S E किंवा बॉम्बे स्टॉक एक्स्चेंज असं नाव ऐकतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर मोठमोठ्या इमारती, स्क्रीनवर नाचणारे आकडे आणि शेअर्सचं भलं मोठं जग उभं राहतं. पण तुम्हाला माहिती आहे का, या भव्य जगाची सुरुवात मात्र फारच साधी आणि जमिनीवरून झाली. साल होतं अठराशे पन्नास. इंग्रज भारतात व्यापारी सत्ता प्रस्थापित करत होते. त्या काळात मुंबईत काही व्यापारी आणि सावकार नियमितपणे एकत्र येऊन व्यापाराच्या गोष्टी करत. प्रेमचंद रॉयचंद एक नामांकित गुजराती व्यापारी, यांचं नाव या साखळीत पहिलं घ्यावं लागेल. यांच्यासह काही साहसी व पुढारलेल्या विचारांचे लोक दररोज मुंबईच्या टाउन हॉल बाहेर झाडाखाली बसून कंपन्यांचे शेअर्स विकायचे, खरेदी करायचे. कुठलीही जाहीर व्यवस्था नव्हती, कोणतेही नियम नव्हते, पण विश्वास होता. हळूहळू या व्यवहाराचं प्रमाण खूप वाढू लागलं. अठराशे पंच्याहत्तर साली या झाडाखाली सुरू असलेल्या व्यवहारांना एक ओळख मिळाली, the Native Share and Stock Brokers Association. हेच पुढे होऊन बनलं बॉम्बे स्टॉक एक्स्चेंज, आशिया खंडातील पहिलं आणि जगातील एक जुने स्टॉक एक्स्चेंज. या एका घटनेने भारतीय अर्थजगताला नवा आयाम मिळाला. एक निश्चित जागा, ठराविक नियम, वेळा आणि व्यवहाराची लेखी नोंद या सगळ्यांनी व्यवहारात पारदर्शकता आणली.
B S E ही अशी एक जागा आहे जिथं शेअर्स म्हणजे कंपन्यांचे हिस्से विकले आणि खरेदी केले जातात. एखादी कंपनी जर आपला विकास करायचा ठरवते आणि त्यासाठी निधी उभारायचा ठरवते, तर ती आपले शेअर्स बी एस सीवर लिस्ट करते. लोक त्या शेअर्समध्ये पैसे गुंतवतात आणि त्या बदल्यात त्यांना त्या कंपनीचा छोटासा हिस्सा मिळतो. B S E म्हणजे एक खरेदी विक्रीचं अधिकृत, सुरक्षित आणि पारदर्शक प्लॅटफॉर्म आहे. आजच्या घडीला सहा हजारपेक्षा जास्त कंपन्या इथे लिस्टेड आहेत, ज्यामुळे B S E जगातल्या सर्वात मोठ्या स्टॉक एक्सचेंजपैकी एक मानलं जातं. भारतातल्या सामान्य गुंतवणूकदारांपासून ते मोठमोठ्या संस्थांपर्यंत सगळ्यांसाठी B S E हे एक वित्तीय मंदिर आहे. बी एस सीमुळे लोक थेट कंपन्यांमध्ये गुंतवणूक करू शकतात. कंपन्या जेव्हा शेअर विकतात तेव्हा त्यांना भांडवल मिळतं आणि त्यातून उत्पादन, रोजगार वाढतो. बी एस सीवर रोज होणारे व्यवहार, सेन्सेक्समध्ये होणारे चढ उतार हे सगळं भारतीय आर्थिक आरोग्याबाबतचं प्रतिबिंब आहे. B S E फक्त भारतापुरताच मर्यादित नाही. आज बी एस सीचं नाव जगभरात घेतलं जात आहे. दोन हजार बारामध्ये बी एस सीने जगातला सर्वात वेगवान इलेक्ट्रॉनिक ट्रेडिंग प्लॅटफॉर्म म्हणून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड जिंकला. त्याचबरोबर B S E हे ग्लोबल स्टॉक एक्सचेंज नेटवर्कचा भाग आहे, ज्यामुळे विदेशी गुंतवणूकदारसुद्धा भारतात सहज गुंतवणूक करू शकतात. आज B S E पूर्णपणे डिजिटल झालं आहे. कोट्यावधींचा व्यवहार काही सेकंदात होतो. B O L T bolt म्हणजेच B S E online trading नावाचं एक ऑनलाईन ट्रेडिंग सिस्टम एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू झालं. त्याने सगळा व्यवहार डिजिटल केला. आता आपण घरी बसूनही बी एस सीवर शेअर्स खरेदी किंवा विक्री करू शकतो. B S E भविष्यातही गुंतवणूकदारांसाठी अधिक सोयीस्कर आणि सुरक्षित प्लॅटफॉर्म बनत आहे. आता बी एस सीवर केवळ शेअर्सच नाही तर bonds, mutual fund, commodities, E T F आणि एस एम ई कंपन्यांचे शेअर्स देखील उपलब्ध आहेत. त्याचबरोबर ए आय आणि ब्लॉकचेनसारख्या नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून व्यवहार अधिक पारदर्शक आणि सुरक्षित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अठराशे पंच्याहत्तर साली काही सावकारांनी झाडाखाली बसून सुरू केलेली ही शेअर चर्चा आज कोट्यावधी लोकांच्या भविष्याची घडामोडी ठरवते आहे. B S E म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज हा भारताच्या आर्थिक स्वावलंबनाचा आणि सक्षमीकरणाचा मोठा आधार आहे. जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर B S E या नावाचं महत्त्व समजून घेणं आणि योग्य माहिती घेऊनच पाऊल उचलणं गरजेचं आहे. कारण शेअर बाजार म्हणजे केवळ नफा नाही, तर शहाणपणाने घेतलेले निर्णयही आहेत, हे नीट लक्षात ठेवा.
एका झाडाखालून सुरू झालेली हळूवारशी सुरुवात आणि आज एक जागतिक ओळख असलेला आर्थिक केंद्रबिंदू. बॉम्बे स्टॉक एक्स्चेंज ही केवळ एक इमारत नाही, ती आहे भारतीय स्वप्नांची बाजारपेठ, जिथे लाखो लोक आपल्या मेहनतीच्या पैशाला भविष्यातील मूल्य देतात. B S E ही केवळ कंपन्यांची यादी नसून ती आहे शिस्त, पारदर्शकता आणि प्रगतीची शिडी, जिथे शहाणपणाने घेतलेला प्रत्येक निर्णय तुम्हाला एका नव्या उंचीवर पोहोचवू शकतो. आजच्या डिजिटल युगात B S E मध्ये सहभागी होणं म्हणजे तुमच्या भविष्यातल्या आर्थिक स्वातंत्र्याचं बीज आजच पेरणं आहे. तर मग मंडळी, कशी वाटली छोटीशी पण महत्त्वाची माहिती? आशा आहे की नक्कीच आवडली असेल. मग लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. वळूयात आजच्या प्रश्नाकडे. तर आजचा प्रश्न आहे की बॉम्बे स्टॉक एक्स्चेंजची सुरुवात कधी झाली आणि कुणी केली? याचं उत्तर आम्हाला कमेंट करा. तोपर्यंत आम्ही लागतो पुढच्या भागाच्या तयारीला. तुम्ही कुठे जाऊ नका, काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.